निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Ahilyanagar जिल्ह्यातून निकालाची मोठी अपडेट समोर येते. शिर्डी येथून राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपली आघाडी कायम ठेवली आहे, तर संगमनेरमधून बाळासाहेब थोरात सहाव्या फेरी अखेर जवळपास 5,500 मतांनी अजूनही पिछाडीवर आहेत. त्याचबरोबर पारनेरची ही अटीतटीची निवडणूक राणे लंके पिछाडीवर कायम आहेत. दातेसर पाचव्या फेरीनंतर 2428 मतांनी आघाडीवर आहेत. आता तर कर्जत जामखेडमधून देखील शरद पवार यांना धक्का बसत असून पुतणे रोहित पवार हे पिछाडीवर आहेत. काशीनाथ दाते सर यांनी आघाडी घेतली आहे. श्रीगोंदा येथून देखील विक्रम पाचपुते हे 11,791 मतांनी आघाडीवर आहेत. इकडे नेवासा येथे देखील सेनेचे विठ्ठलराव लंघे पाटील 8,000 मतांनी आघाडीवर असल्याची माहिती पुढे येते. माजी मंत्री शंकरराव गडाख यांना हा मोठा धक्का समजला जातोय. तर राहुरी येथून ताजी अपडेट येते. शिवाजी कर्डिले हे सहाव्या फेरीनंतर आता 805 मतांनी आघाडीवर आहेत. सध्या तरी ही स्थिती आहे. आपण पाहतात Rajsatta News.
25 वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी ढोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक 2 साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चवचाखा, मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन: दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.